नमस्कार, मी मदन राणे, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे युवासेना तालुका प्रमुख, दोडामार्ग. येत्या 20 जुलैला होणाऱ्या दैनिक कोकणसादच्या 36व्या वर्धापन दिनानिमित्त मी सर्वप्रथम दैनिक कोकणसादला मी शुभेच्छा देतो. गेली अनेक वर्ष दैनिक कोकणसाद आमच्या या जिल्ह्यामध्ये, आमच्या दोडामार्ग तालुक्यामध्ये वेगवेगळे राजकीय विषय असतील, वेगवेगळे सामाजिक विषय असतील, तसेच विद्यार्थ्याविषयी शैक्षणिक काही कार्यक्रम असतील त्याविषयी, तसेच काही महत्त्वाचे जे आपले विषय आहेत ते विषय उचलून धरत दैनिक कोकणसादने आपले एक वेगळा ठसा या आपल्या भागामध्ये उमटवलेला आहे. आणि अशा या दैनिक कोकणसादच्या 36व्या वर्धापन दिनानिमित्त आम्ही युवा सेनेतर्फे या दैनिक कोकणसादला आम्ही शुभेच्छा देत आहोत आणि अशीच त्यांची जडणघडण पुढील आयुष्यात होत जावं आणि त्यांच्या पुढील वाटचालीस आमच्यातर्फे आम्ही शुभेच्छा देतो.